नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अतिशय महत्त्वाच्या आणि लाखो महिलांशी संबंधित मोठ्या माहितीबद्दल सविस्तर जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम हेडलाईन पाहूया. लाडकी बहिणीची ई के वाय सी पुन्हा सुरू, दोन प्रश्नांची अचूक उत्तरे द्या आणि मिळवा त्वरित चार हजार पाचशे रुपये. आता ही संपूर्ण बातमी सविस्तरपणे समजून घेऊया. मित्रांनो, राज्यातील लाडक्या बहिणींना सरकारकडून मोठा दिलासा देण्यात आला आहे. काही महिन्यांपूर्वी बंद करण्यात आलेली लाभार्थी पडताळणी म्हणजेच ई के वाय सी प्रक्रिया पुन्हा सुरू करण्यात आली आहे. ही पडताळणी सुरू झाल्यामुळे महिलांना तीन महिन्यांची रक्कम एकत्र मिळण्याची शक्यता आहे. यासाठी पात्र महिलांसाठी फक्त दोन प्रश्नांची अचूक उत्तरे द्यायची आहे. मित्रांनो, ही प्रक्रिया पुन्हा सुरू होणे अनेक महिलांसाठी दिलासादायक बाब आहे. महिला व बालविकास विभागाने लाभार्थी महिलांसाठी पुन्हा एकदा ऑनलाईन प्रक्रिया सुरू केली आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत गरजू महिलांना दरमहा पंधराशे रुपयाची आर्थिक मदत दिली जाते. हा मासिक आर्थिक लाभ मिळवण्यासाठी ई के वाय सी अनिवार्य करण्यात आली आहे. आता इकडे लक्ष द्या. अनेक महिलांकडे मोबाईल नसणे, इंटरनेटची अडचण, आधार कार्ड बँक खात्याशी लिंक नसणे, ओ टी पी न येणे अशा समस्यांमुळे अनेक महिलांना प्रक्रिया पूर्ण करता आली नव्हती आणि त्या योजनेची रक्कम मिळाली नव्हती. हीच मुख्य समस्या होती. यावेळी ई के वाय सी करताना फक्त दोन प्रश्नांची उत्तरे देताना अचूक माहिती द्या. आता पाहूया ही प्रक्रिया काय आहे. मित्रांनो, लाडकी बहिणींना ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी आधार क्रमांक टाकून ओ टी पी टाकून लॉग इन करावे लागेल. जर तुम्हाला ओ टी पी प्राप्त होत असेल तर तुम्ही या योजनेत ई के वाय सी सुधारण्यास पात्र आहात समजा. हे अत्यंत महत्त्वाचे आहे की ई के वाय सी पूर्ण करणाऱ्या लाभार्थी महिलांना डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्याचे एकत्रित चार हजार पाचशे रुपये मिळण्याची दाट शक्यता आहे. म्हणजेच तीन महिन्यांची रक्कम एकाच वेळी मिळू शकते. आता सर्वात महत्त्वाचा भाग, कोणते प्रश्न विचारले जाणार आहेत. नंबर एक, माझ्या कुटुंबातील कोणी सदस्य नियमित किंवा कायमस्वरूपी कर्मचारी म्हणून शासकीय विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहात का? आणि नंबर दोनचा प्रश्न आहे, माझ्या कुटुंबातील कोणी सदस्य नियमित कायमस्वरूपी कर्मचारी म्हणून शासकीय विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमधून सेवानिवृत्त होऊन पेन्शन घेत आहे का?
मित्रांनो, हे दोन्ही प्रश्न अत्यंत महत्त्वाचे आहे. योजनेअंतर्गत विचारलेल्या प्रश्नाची अचूक उत्तरे द्यावी लागतील. दोन्ही प्रश्नांची उत्तरे योग्य असावीत. चुकीची माहिती आढळल्यास कारवाई केली जाऊ शकते, असे सूचना देखील करण्यात आलेली आहे. म्हणून मित्रांनो, फॉर्म भरताना घाई करू नका. प्रश्न काळजीपूर्वक वाचा, योग्य माहिती भरा, कारण चुकीची माहिती दिल्यास कारवाई होऊ शकते. आता सर्वात महत्त्वाचा भाग मित्रांनो, ई के वाय सी कसे करायचे? तर नंबर एक, सर्वप्रथम अधिकृत संकेतस्थळ उघडा. तेथे ई के वाय सी किंवा लाभार्थी लॉग इन हा पर्याय निवडा. आपला आधार क्रमांक एंटर करा. नोंदणीकृत मोबाईल क्रमांकावर ओ टी पी येईल. तो ओ टी पी टाकून तुम्ही पुन्हा एकदा लॉग इन करा. लाडकी बहिणींना ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी आधार क्रमांक टाकून ओ टी पी टाकून लॉग इन करावे लागेल. जर तुम्हाला ओ टी पी प्राप्त होसे होत असेल तर तुम्ही योजने योजनेत ई के वाय सी सुधारणा करण्यास पात्र आहे. लॉग इन झाल्यानंतर विचारले जाणारे प्रश्न अत्यंत काळजीपूर्वक वाचा आणि चुकीची माहिती भरू नका. आपले वैयक्तिक माहिती, बँक खात्याचे तपशील आणि आधार लिंक योग्य आहे का याची खात्री करून घ्या. सर्व माहिती तपासून सबमिट करा. ई के वाय सी पूर्ण झाल्यानंतर स्क्रीनवर कन्फर्म म्हणजेच पुष्टी दिसेल. ई के वाय सी पूर्ण करणाऱ्या लाभार्थी महिलांना डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्याचे एकत्रित चार हजार पाचशे रुपये मिळण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत ई के वाय सी पुन्हा सुरू करण्यात आली आहे. दोन प्रश्नांची उत्तरे द्यावे लागतील. पात्र महिलांना तीन महिन्यांचे एकत्रित चार हजार पाचशे रुपये मिळण्याची शक्यता आहे. ई के वाय सी अनिवार्य करण्यात आलेली आहे. आधार क्रमांक टाकून ओ टी पी टाकून लॉग इन करावा लागेल. ओ टी पी प्राप्त झाल्यास सुधारणा करण्यास तुम्ही पात्र असाल, लक्षात ठेवा. डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्याचे एकत्रित चार हजार पाचशे रुपये मिळण्याची शक्यता आहे. प्रश्नाची अचूक उत्तरे द्यावी लागतील. दोन्ही प्रश्नांची उत्तरे योग्य असावी. चुकीची माहिती आढळल्यास लक्षात ठेवा, तुमच्यावर कारवाई केली जाऊ शकते. हीच संपूर्ण या व्हिडिओची अधिकृत माहिती होती. मित्रांनो, जर आपण किंवा आपल्या परिचयातील कोणी या योजनेचे लाभार्थी असतील तर ही माहिती त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचा. हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.